रामकृष्ण हरी माऊली. माझ्या Jay Vithu Mauli YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या गाथ्यामधला अभंग बोलणार आहोत. नामपर नामाचं महत्त्व सांगितलं जगद्गुरु तुकाराम महाराजांनी अभंगामध्ये की जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, बाबा अरे मानव जन्म मिळालाय, मानव जन्म दिलेला आहे देवाने ना, त्या देवाचं नाव तू उठाउठी घे, उठता बसता त्या भगवंताचं नाम घे, उठता बसता हरी बोला, दळीता कांडिता हरी बोला. त्याने काय होईल की तुझ्या संसारामध्ये जे तुटी आहेत ना त्या कमी होतील, जे संकट आहेत ना संसारामध्ये येत आहेत ना ते कमी होतील. आणि असा या भगवंताच्या नामस्मरणाचा लाभ गाठी बांधा आणि त्या विठ्ठलाच्या पायावरती एकदा जाऊन तुम्ही मिठी मारा, कारण त्या भगवंताच्या चरणासारखं, भगवंताच्या नामासारखं दुसरं जगामध्ये साधन नाहीये. या कलियुगामध्ये भवसागर तरुण जायचंय ना, मानव जन्माचं सार्थक करायचंय ना, तर त्या भगवंताने, ज्या भगवंताने तुम्हा मला जन्माला घातलेला आहे ना, जन्म दिलाय ना, त्याचं नामस्मरण करा, त्याचं दर्शन घ्या, त्याच्यामध्ये आपल्या जीवनाचं सार आहे. असं हाका मारून जगद्गुरु तुकाराम महाराज लोकांना सांगतायत की बाबा रे, नाम घेता राहू नका बरं का भगवंताचं, नाम घेता राहू नका बरं का भगवंताचं. असा खूप छान गोड भावार्थ आहे माऊली, सर्वांनी नक्की ऐका बरं का. चला तर आता आपण अभंग बोलूया. नाम घेता उठा उठी, नाम घेता उठा उठी, होय संसाराची तुटी, होय संसाराची तुटी, ऐसा लाभ बांधा गाठी, ऐसा लाभ बांधा गाठी. विठ्ठल पायी पडे मिठी, विठ्ठल पायी पडे मिठी, ऐसा लाभ बांधा गाठी, ऐसा लाभ बांधा गाठी. नामा परते साधन नाही, नामा परते साधन नाही. जे तू करीसी आणिक काही, जे तू करीसी आणिक काही, ऐसा लाभ बांधा गाठी, ऐसा लाभ बांधा गाठी. विठ्ठल पायी पडे मिठी, विठ्ठल पायी पडे मिठी, ऐसा लाभ बांधा गाठी, ऐसा लाभ बांधा गाठी. हा कारुणी सांगे तुका, हा कारुणी सांगे तुका. नाम घेता राहू नका, नाम घेता राहू नका, ऐसा लाभ बांधा गाठी, ऐसा लाभ बांधा गाठी. विठ्ठल पायी पडे मिठी, विठ्ठल पायी पडे मिठी, ऐसा लाभ बांधा गाठी, ऐसा लाभ बांधा गाठी, लाभ बांधा गाठी, लाभ बांधा गाठी.
माऊली, माझा अभंग आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माऊली, रामकृष्ण हरी.